मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सायंकाळच्या 6 वाजून 17 मिनटं झाल्यात आणि तिकडं ट्रॅक्टर आणि गाडी धुवून मी मला वाटते 4 वाजल्यापासून 1 तास 5 वाजेपर्यंत मी धुत होतो. धुवून लावले तिथं, त्याला हारही वावल्यात. तेव्हा तिथं कुठला खटापाशी हार दिसतो का, तेव्हा वाहून ठेवला आहे मी. आता पूजा करायची ट्रॅक्टरची आणि त्याची. मग आपला दसरा पार पडतोय, काय अडचण नाही. म्हणजे एक नंबरमध्ये. दुपारी जाऊन केक फेक आणलाय मित्रांनो. काय केक आणला जाऊन, मस्तपैकी कटिंग फिटिंग केली. म्हणलं जरा थोडं जरा रापचिक दिसाय ना गं. आणि <clears throat> दुपारनं आलो आणि मग ह्याच्या नादी लागलो. मग इथं धुलं आपलं मस्तपैकी सगळं गाडीन ते STPने आणि ओकेमध्ये झालं सगळं. गुरं फिरं आल्यात, आबा आल्यात खाली गुरं घेऊन आणि मस्तपैकी असा परिसर झाला आहे. आणि कोंबड्यांचं दार लागलं आहे रोजच्या सारखं. कोंबड्यांना बसाय काय जागा नाही. थांबा, मी एका मिनिटात ओपन करतो. कोंबड्या त्या बसतात नाही, मग पुढं जातंय, असा विषय होतोय. असा आहे अंगणात विषय मित्रांनो. आणि मी पूजनाचा पण व्हिडिओ काढेन मागच्या बॅक कॅमेऱ्याने, काय अडचण नाही. पोरं तिकडे खेळतात, तिकडे थोडं म्हणलं आतापासून थोडं थोडं शूट घ्यावं, मग संध्याकाळी आपलं टाकून द्यावं. औ. असं आहे मित्रांनो, हो का. आणि वर आबाळ हो कसं झालंय मस्तपैकी, काय लय पावसाचाच नाही विषय. आणि तो का ते पोर अंधार पडला तरी पितांबरीच खेळतात आहे. छोट्या, कृष्णा, आरू, आद्या आणि आणखी ह्यांचं चाललंय सगळा विषय, बाकीचं नाही काय. तुम्हाला लावू का तो का गँग तिथे खेळते घरापाशी. आमचा अनुभव बी आज गुराकडं होता, तो आत्ताच आला एवढ्यात. सगळे गँग आले. काय नाही मित्रांनो, हे असा विषय आहे इरबळ सकाळ धरण्याचा माझा. मला वाटतं मी जास्त कष्ट केले आज भरपूर. त्या कष्टाला काय तोड नाही. आज कटाळा आलाय धुवून धुवून. त्या ट्रॅक्टरच्या चाकांना तर काय चिखल होता म्हणता, पुसू पुसू माझा हात दुखायला काही बोटन ते लय घाण. STPने सुद्धा निघाना, इतकी घाण टाकली होती. लय अवघड विषय मित्रांनो. कुठला विषय सोपा आहे का? सोपं काय नाही आयुष्यात, संघर्षानेच भेटतंय काय असेल ती. त्यामुळं बड्डे दिवशी, बड्डे असो नाही तर काय जन्मदिवस असो, कष्ट तर करावंच लागणार आहे.
आणि हे रोजचं तर काम तर <clears throat> आहेच, त्यात काय वादा नाही. आता थोड्या वेळात आता आबन ते आमचं देवापाशी ती कुठं कुराडी, कुठं इळं, कुठं खुरपं काय आज पुजावं लागतं, ती पुजत्यात आहे. मग ट्रॅक्टरचं त्यांचं पूजन करायचं. गायांना बी हळदी कुंकू लावावं लागेल, कारण की ती बी लक्ष्मीचं, त्यामुळे त्यांचं पूजन केलं पाहिजे. त्यांना बी हळदी कुंकू लावलं जाईन. तो भाग तुम्हाला तो ह्याच्यातच टाकला जाईन, सविस्तर दावलं जाईन. मला जेवढं दावणं होतं आहे मी तेवढं दावण्याचा प्रयत्न करीन, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. आणि मी टाकणार, त्यात काय वांदा नाही. हा विषय असा मित्रांनो, बाकीचं काही नाही. आणि आरो करते कालवा तिकडे. आणि छोट्या बास कर गेला, अंधार पडला आता. ऐकत नाहीत मित्रांनो ती काय. हो, ऐकून घ्यायची क्षमताच नाही पोरांची. आताची पोरं तसली झालीत मित्रांनो, काय सांगा, लय अवघड आहे. कोण कोणाचं ऐकायला तयार नाही. एवढीशी तरी ऐकत नाही म्हणल्यावर मोठ्यांनी कोणाचं कोणी ऐका, बारकीच ऐका नाही तर. <laughs> आमची आका कुठं चालली काय माहिती. आका चालली दौऱ्यावर कुठं तरी, ट्रॅक्टरकडे चालली असेल बहुतेक. मस्तपैकी आका सोनं नाणं घेऊन चालली वाटतं. सोनं नाणं, सोनं नाणं. कोंबड्या बसल्या मित्रांनो आपल्या आत, काय अडचण नाही. आणि झालंय असा विषय, सायंकाळचा टाईम. इकडल्या साईडला असं झालंय. असं खरवाड स्वरूपाचा आभाळ आहे, त्याला आम्ही खरवाड म्हणतो, कोण काय म्हणतं काय माहीत नाही, पण आम्ही म्हणतो खरवाड आलंय. आता ते पडलेलं नाव एकदा पडलं की पडलंच, खरवाड आहे ना असं नाही तर काय असो, काय म्हणायचं तुम्हाला. आणि मित्रांनो, असा हा आहे, संध्याकाळचं बी सगळं टाकलं जाईल, थोडं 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 सगळं सगळं विषय कॅप्चर केलं जातील, त्यात काय वांदा नाही. आणि मला अक्षय भाऊ कशाला फोन करते ते काय माहिती. मी काढतो व्हिडिओ, त्याला माघारी केला जाईल 4-5 मिनिटात का लगेच उचलता म्हणा नाही तर केला कट जाऊन द्या. केलाय त्यांनी कट मस्तपैकी, त्यात काय वांदा नाही. आणि पोराचा खेळ बंद झालेला आहे अशा प्रकारे.
आणि आरू हो का बघ कसला खेळ आहे. टावेलाने हानाहानी चालू तो का रुमालाने हाणते ते सकाळ धरणं. हो काय छोटे छोट्याने हाणला खेळ काढलाय कसला. चला मी भेटू परत आपण सायंकाळी आता थोड्या वेळाने ती बघू पूजन काय आहे ती. आणि हो का कृष्ण हो कशी करतात मला हाणते ते. चला मित्रांनो, आमच्या आवाज चाललंय पूजन ट्रॅक्टरचं. हारफीर घातला आवा वर बी फुलं ठेवते ते बघा कसं काय चमकतंय मस्तपैकी. आता पडतो पडतो मी व्हिडिओ चालू केलाय मग मी इकडे येतो पोजाय आधी. चला पाणी ते आणा. चलो चलो चले. इकडे गाडीला घातलाय हो का. असा विषय आहे. आणि आमचा अण्णा हार चालत घेऊन ट्रॅक्टरला मस्तपैकी. मम्मीने कवड्याच्या माळा आणि फिळान जगपाकमध्ये घातल्यात देवाच्या. त्याच्या अँगलमध्ये खावा तिथं. तिथं स्वस्तिक काढावा. आमचा आबा स्वस्तिक काढतात. थांबा तुम्हाला लावतो जवळ. लाल ट्रॅक्टर आहे त्यामुळे स्वस्तिक दिसतंय का नाही काय माहीत. स्वस्तिकाचं मोठं प्रश्नचिन्ह आहे. ट्रॅक्टरला साखर ठेवण्यात आलेली आहे. असा प्रकार चालू आहे. चालू आहे हळूहळू सगळं. मस्तपैकी. मित्रांनो, फुलं भरपूर स्वस्त झाल्यात, 50 रुपये किलो.
ठेवाय दादा साखर.
आणलं ते सोनं नाणं 50 रुपये किलोनेच फुलं आणल्यात आबा. त्याच्यामध्ये हळदीचं पण वाडा. गडद करा कडच. असा विषय चाललाय हो. हळदीचा वाडा, हळदीचा ठेव तिथं. हा ओके. इकडली झाली पूजा आमची आता. आता <laughs> आमच्या मम्मीने उदबत्ती हो का इथं हाराला लावली, त्याच्यावर आम्ही हसतोय.
दादा सोनं नाणं ठेवलं होतं.
बरोबर आहे, कुठं लावायला जागा नाही त्यामुळं मम्मीने आमच्या तिथे घेतली. झाले मित्रांनो आमचं लक्ष्मी पूजन अशा प्रकारे. मम्मी तू देवाचं पूजन केलं, जाऊ का मी आत? थांबा तुम्हाला आतलं लावतो लगेच.
स्वस्तिक राहिले, थांबा. आबा म्हणते ही दावा आली गाडीचं स्वस्तिक. पाणी घे की जरा भरपूर, दिसा नाही बी आबा ती. जरा जास्त लावा. लावा तुम्ही, आला तर. मित्रांनो, देवाऱ्याचं बघ असं केलंय. इकडे ते कोयत, कुराड, खुरप, इळा पुजलाय. इकडे ही कागदपत्राची फाईलचा फाईल आहे का आहे ती पुजली. आणि हो काय असं देवाऱ्यावर केले, फुलं फिलं मांडून पूजन सगळं हे नियोजन आहे बघ असं. आणि इकडे ही मला हळदी कुकू लावले हो का मस्तपैकी. काय नाही ना का असं झालंय आमचं म्हणायचं थोडक्यात दसरा साजरा. काय नाही बाकीचं मित्रांनो, चला. Birthday to you Dadya, happy birthday to you. ए दाद्या म्हणाला का पटापट. ए वाकड झाला काही अण्णा, सरळ कर.
होते होते.